पुन्हा हा जरांगे म्हणतो कुणाला मी रस्त्यानं फिरू देणार नाही. धनंजय मुंडेच्या कुत्र्याला बी खडा हाणून बघ म्हणा बेट्या. कसं काय म्हणजे हे बारामतीहून ते बिघडीत आहे, ह्याला पैसे पुरवित आहे आणि काहीतरी काढून देत आहे. ह्याला कारण हे उकरून काढले त्या बारामतीवाल्या त्या वाकड्या तोंडाच्या. ते काळ कुट्ट्या का पांढर तोंड्या का काळ तोंड्या कुणाला माहित आहे ते. हे मला आता पटांगणात आडमुठे धनगर, आडमुठे वंजारी, आडमुठे माळी, हे मावळे होते ना. मग ठीक आहे ना, सगळे महाराष्ट्रातले कारखाने सगळ्या सत्ता आमच्याकडे देऊन टाका आणि तुम्ही या ह्याच्यामध्ये शंभर वेळा देऊ जात. पण ओबीसी ओबीसीतून कशामुळं? पुन्हा हा जरांगे म्हणतो कुणाला मी रस्त्यानं फिरू देणार नाही. त्याचा रस्ता त्याच्या बापाचा आहे का? धनंजय मुंडेला रस्त्यावर येऊ देणार नाही. धनंजय मुंडेच्या कुत्र्याला बी खडा हाणून बघ म्हणा बेट्या, तुझी वाट लावता वाट. आणि दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा, सगळं माणसाचं रक्त लाल आहे, सगळे माणसाला जीवच आहे, पंचमहाभूताचं शरीर आहे प्रत्येकाचं. तो दलित असेल की ब्राह्मण असेल, हे शरीर कशाचं आहे? पंचमहाभूतानं तयार केलेलं. अन्नच खाते आणि सकाळी सकाळी हगावच लागतंय प्रत्येकाला. हगत नाही असं एखादी जात आहे का? हे जातीवाद कुणा काढला? अरे खरे छत्रपती पती कसे होते शिवाजी महाराज? त्यांच्या एका काकानं एका महिलेचा विनयभंग केला. शिवाजी महाराजांचं राज्य होतं. शिवाजी महाराजाला म्हणला मी तुझ्या मावशीचा नवरा, मला माफ कर. शिवाजी महाराजांना हाता आणि पाय काढायचे लावले. असले छत्रपती होते ते. हे आताचे कसे आहेत? आमचे लेकर आणि दुसऱ्याचे बकरी आहेत का?
आमचे लेकर. शिवाजी महाराजाला सुद्धा त्यांनी स्थान दिलेलं आहे ना.
आमचे लेकर आणि दुसऱ्याचे बकरी आहेत?
शिवाजी महाराजाला त्यांनी स्थान
आणि शिवाजी महाराजांना राज्य कुणाच्या जीवावर केलं? मावळे अठरा पगार बारा बलुतेदाराच्या जीवावर. मावळे मावळे म्हणजे कोण होते हो? आडमुठे धनगर, आडमुठे वंजारी, आडमुठे माळी, हे मावळे होते ना. होता शिवाजी म्हणून वाचला शिवाजी. शिवाजी कोण होता? वारकाचा होता.
सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराज गेले, त्याची समाधी शोधायला हेलिकॉप्टर
मग आता जे अ, जातीवाद वाढला, याला काय कारण असेल बरं?
ह्याला कारण हे उकरून काढले त्या बारामतीवाल्या त्या वाकड्या तोंडाच्या. हे पेटवते सगळं सगळे आम्हा महाराष्ट्रात श्रीमंत असेल तर ते, आणि त्याला करमत नाही काहीतरी लावून दिल्याशिवाय. आणि त्याचं सरकार एकदा चाळीस वर्षाची राजवट एकदा मुंडे साहेबांना आणि बाळासाहेबांना उचलून फेकून दिली ती. हा, त्याच्यानंतर आता आणखीन त्याला गुरमी आली.
म्हणजे सत्ता असली की महाराष्ट्र खातय आणि सत्ता नसली की महाराष्ट्र पेटीत आहे, असं ते.
पण अ, मागच्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सगळे गुन्हा गोविंद नाद नादत होते, सगळं काय सुरळीत होतं, पण वातावरण कसं का बिघडलं?
हा होत ना मग कसं काय म्हणजे हे बारामतीहून ते बिघडीत आहे, ह्याला पैसे पुरवित आहे आणि काहीतरी काढून देत आहे. त्याचा आता काही राहिलेलं नाही. कुठं किती आमदार आले त्याचे? दहा, हा दुसरे दोन बी येणार नाहीत. इथला सुद्धा पडणार आहे आमच्या शिंदे साहेबाच्या विरोधातला.
काही जणांनी भुजबळ साहेबांना विरोध केला होता इथे येऊ देणार नाही असं म्हणलं होतं.
ते काळ कुट्ट्या का कु- पांढर तोंड्या का काळ तोंड्या कुणाला माहित आहे ते? हे मला आता पटांगणात हजारो असणारे असणारे भगवान बाबाचे भक्त आले. हजारो होळकर होळकरांचे भक्त इथं आलेले आहेत, हा. अवता बाबाचे भक्त इथं आलेले आहेत. बारा बलुतेदार अठरा पगड जाती जर एक झाल्या.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की आमच्या ज्या नोंदी आहेत त्या कुणबीमध्ये आहेत आणि पहिल्यापासून आम्ही ओबीसी मध्येच आहेत.
हा, पहिल्यापासून तुम्ही ओबीसी मध्ये आहात म्हणतात का ते? हा, मग ठीक आहे ना, सगळे महाराष्ट्रातले कारखाने सगळ्या सत्ता आमच्याकडे देऊन टाका आणि तुम्ही या ह्याच्यामध्ये. कारखाने कुणाचे जास्त त्यांचे, सूतगिरण्या कुणाच्या त्यांच्याच, अ, संस्था दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे आमदार घ्यायचेच यायचेच. एक पंकजाताई अ, महाराष्ट्रातून निवडून येऊ लागली तर एक ओली नाही, पण ते बी असं हाजरीत हाजरीत आणलं होतं, थोडीशी तकलीफ झाली.